नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आई आईच्या अनैतिक संबंधामुळे वाढला वाद, मुलांनीच केले आईच्या धगड्याला ठार. ही घटना सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यात असणाऱ्या कोसारी गावामधील शंकर तोरवे हे गावातील प्रतिष्ठित नागरिक राहतात. त्यांनी सर्व सेवा सहकारी विकास सोसायटी उपाध्यक्ष, जत तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक म्हणून काम केले आहे. कोसारी गावामधील बडा आसामी म्हणून त्याची ओळख होती. समाजकारण व समाजसेवा करत असताना त्यांनी चांगली कामगिरी केली होती. अशाच समाजसेवेतून त्यांनी अण्णाप्पा रो नरुटे यांनाही मदत केली होती. त्यांना पाहिजे तेव्हा वेळप्रसंगी विरोध पत्करून मदत केल्यामुळे अण्णाप्पा नरुटे आणि शंकर तोरवे यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध तयार झाले होते. अण्णाप्पा देखील शंकर यांनी मदत केल्यामुळे भारावून गेले होते. अण्णाप्पाच्या घरी शंकर यांचे येणे जाणे चालू होते आणि या येण्याजाण्यातूनच त्यांना अण्णाप्पाची पत्नी नंदाबाई नरोटे हिच्याशी त्यांचा संपर्क वाढला. त्या दोघात बोलचाल होऊ लागली. शंकर हा मोठा आसामी असला तरी तो तिच्याशी चांगले बोलत होता. त्यामुळे त्यालाही त्याच्या मोठेपणाचे काही वाटत नव्हते. तो तिच्याशी जास्त सलगी करू लागला तेव्हा तीही सुखावून गेली. शंकरचा रुबाब पाहता तीही त्याच्यावर भाळली. दोघांच्याही आवडीनिवडी जमल्या आणि इश्काचा खेळ त्या दोघांमध्ये सुरू झाला. शंकर आणि नंदाबाई हे दोघेही विवाहित होते. त्या दोघांनाही मुले होती, पण दोघांच्याही मनात आता वेगळाच विचार सुरू झाला होता. ते दोघेही नीतिनियम सोडून कामवासनेच्या आहारी गेले होते. नंदाबाईला चांगले माहीत होते की शंकर यांना काय हवे आहे ते, तर शंकरलाही माहीत होते की तिला काय हवे आहे. त्यामुळे ते दोघेही एकमेकांना खुश करण्याची संधी सोडत नव्हते. या दोघांनीही लाज सोडली होती. त्या दोघांची गावभर चर्चाही झाली होती. पण या दोघांच्या अनैतिक संबंधाला तिचा पती अण्णाप्पा नरोटे हा आक्षेप घेऊ शकला नाही. कारण शंकरने केलेल्या उपकाराच्या ओझ्याखाली तो दबून गेला होता. त्यामुळे त्याचे तोंड बंद होते. अण्णाप्पा हा घरात नसला की शंकर हा त्याच्या घरात जात असे आणि त्याच्या माघारी या दोघांचा इश्काचा खेळ चालत असे. अण्णाप्पाला याची कल्पना होती. शंकर हा सढळ हाताने त्यांना मदत करत होता. नंदाबाईला ठेवलेल्या बाईचा दर्जा न देता तिला चांगली वागणूक देऊन तिच्या अडीअडचणी पूर्ण करण्यात तो कोणतीही कचुराई शंकरने केली नाही.
नंदाबाई यांना संतोष आणि संदीप ही दोन लहान मुले होती. ती शाळेला गेले की शंकर आणि नंदाबाईचा खेळ घरात सुरू व्हायचा. मुले मोठी होत होती तेव्हा त्या दोघांना आपल्या आईचे वर्तन समजू लागले, पण ते काही बोलत नसत. जवळपास त्यांचा वीस वर्ष इश्काचा खेळ सुरू होता. मात्र आता नंदाबाईचे मुले संदीप आणि संतोष याला साऱ्या काही गोष्टी समजू लागल्या होत्या. मुले मोठी झाली तसे त्यांना आपल्या आईचे वागणे खटकू लागले. ते आपल्या आईला जाब विचारू लागले तेव्हा ती आपल्या मुलाला म्हणायची, तुम्हाला काय करायचे, असे उर्मट उत्तर देऊन ती त्यांना गप्प बसवत असे. असे वारंवार होत असल्यामुळे एके दिवशी संदीप व संतोष यांनी आपल्या आईस राग अनावर होऊन झोडपूनही काढले. या घटनेमुळे शंकर तोरवे याचे उघड उघड घरात येणे बंदच झाले होते. पण नंदाबाई मात्र ही शंकर यांच्याबरोबर फोनवरून संपर्क करायची. मुले घराबाहेर गेले की शंकर हा घरी यायचा आणि बिनधास्तपणे ते दोघे शरीरसुखाचा आनंद लुटायचे. त्याच दरम्यान संतोष हा कामानिमित्त पुण्याला गेला आणि संदीप हा गावातच ड्रायव्हरचे काम करू लागला. संदीप हा विवाहयोग्य झाल्याने त्याचे वधू संशोधन सुरू होते, पण त्याच्या आईच्या या वर्तणुकीमुळे त्यामध्ये अडचणी येत होत्या. गेल्या महिन्यात संतोष हा कोसारी गावात आला होता व तो घरीच असायचा. संदीप मात्र कामाला जात असे. संदीप आणि संतोष या दोघांमध्ये चर्चा होत असे की आपली लग्न होण्याची वेळ टळून चालली असतानाही आपल्या आईचे अनैतिक संबंध सुरूच आहेत. उद्या आपली लग्न झाली आणि आप आपली आई आपल्या बायकोसमोर अशीच वागली तर आपल्या अब्रूचे धिंडवडे होण्यास वेळ लागणार नाही. त्या दोघा भावांना माहीत होते की आई नंदाबाई ही शंकर तोरवेचा नाद सोडणार नाही. दोन जून दोन हजार चोवीस रोजी संदीप व संतोष हे दोघे कामानिमित्त घराबाहेर गेले होते. याच संधीचा लाभ नंदाबाईने उठवला. तिने आपला प्रियकर शंकरला बोलावून घेण्याचे ठरवले. ही गोष्ट संदीप व संतोषला कळाली. त्या दोघा भावांनी ठरवले की आता शंकरला सोडायचे नाही. संदीपने कमरेला चाकू लपवून ठेवला तर संतोषने लोखंडी पाईप घेतला. आज शंकरला धडा शिकवायचाच, त्याला अद्दल घडवायचीच असे त्यांनी ठरवले. त्यानंतर ते दोघे आपल्या मोटरसायकलवर बसून शंकरचा शोध घेऊ लागले. तेव्हा शंकर तोरवे हा मरीमाता मंदिराशेजारी आंबेडकर नगर येथील घराजवळ बांधकाम चालू होते त्या ठिकाणी तो थांबला होता. संदीपने त्यास पाहिले आणि मोठमोठ्याने आरडाओरडा करतच तो त्याच्याजवळ गेला व तो त्यास शिवीगाळ करून विचारू लागला की तू माझ्या आईच्या नादाला लागतोस काय?
तुला जिवंतच ठेवत नाही. त्याचवेळी संतोष हा लोखंडी पाईप घेऊन पुढे आला आणि तो पाईप शंकरच्या डोक्यात घालणार इतक्यात तो पाईप शंकरने पकडला. हे पाहून संदीप पुढे आला आणि त्याने कमरेला लपवून ठेवलेला चाकू काढून शंकरच्या डाव्या बाजूच्या छातीवर दोन वेळा त्याने वार केले. हे सर्व काही चालू असताना सूरज तोरवे हा पुढे आला आणि त्याने चाकू पकडला. वाद झाल्याने लोखंडी पाईपवरची शंकरच्या हाताची मूठ सैलावल्याचे पाहून संतोषने त्या लोखंडी पाईपने शंकरच्या पाठीत जोरदार फटके मारले. या साऱ्या गदारोळात झटापट झाली व चाकू काढून घेत असताना शंकरच्या मांडीला लागले. शंकरचे नातेवाईक येताच संतोष आणि संदीप नरोटे यांनी तेथून पळ काढला. तिकडे जमलेल्या लोकांनी शंकर तोरवे यांना उपचारासाठी मारुती गाडी टाकून ग्रामीण रुग्णालय जत येथे आणले. तेथील डॉक्टरांनी तपासून पाहिले असता ते मयत झाल्याचे त्यांनी सांगितले. कोसारी गावातील शंकर तोरवे यांचा खून झाल्याची माहिती जत पोलीस स्टेशनला समजताच जत पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाची पाहणी केली असता व तसेच रुग्णालयात जाऊन मृतदेहाची पाहणी केली. मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करून मृतदेह <clears throat> नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. जत पोलीस ठाण्यात शंकर तोरवे यांचा पुतण्या सूरज तोरवे यांच्या फिर्यादीवरून विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी संदीप तोर आरोपी संदीप नरोटे व संतोष नरोटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी संदीप महादेव नरोटे वय वर्ष एकोणतीस व संतोष महादेव नरोटे वय वर्ष बावीस या दोघांना जत पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.